1. नुकतेच भारताचे नवीन कायदा सचिव कोण झाले आहेत? अलोक कुमार, प्रवीण पारेख, नितीन अग्रवाल, नित्या रमण. उत्तर, नित्या रमण. स्पष्टीकरण: नित्या रमण या भारताच्या पहिल्या महिला कायदा सचिव बनल्या आहेत. यामुळे महिलांना मिळणारे नेतृत्वाचे स्थान अधोरेखित झाले आहे. 2. 2025मध्ये डीआरडीओने कोणते नवीन लेझर शस्त्र यशस्वीरित्या चाचणी केले? दिव्यास्त्र, प्रलय, अनंतर, दैत्यभंजक. उत्तर, दिव्यास्त्र. स्पष्टीकरण: डीआरडीओने दिव्यास्त्र नावाचे स्वदेशी लेझर शस्त्र विकसित केले असून त्याची चाचणी अलीकडे यशस्वी झाली आहे. हे शस्त्र ड्रोन व क्षुल्लक उद्दिष्ट नष्ट करण्यात उपयुक्त आहे. 3. 2025मध्ये राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवनियुक्त अध्यक्षा कोण आहेत? रेखा शर्मा, विजया राहतकर, स्मृती इराणी, साध्वी प्रज्ञा. उत्तर, विजया राहतकर. स्पष्टीकरण: विजया राहतकर या दुसऱ्यांदा राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा झाल्या आहेत. त्यापूर्वी महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा होत्या. 4. भारतातील नवीन संसद भवनाचे उद्घाटन कोणत्या दिवशी झाले? 15 ऑगस्ट 2023, 28 मे 2023, 2 ऑक्टोबर 2023 की 26 जानेवारी 2024? उत्तर, 28 मे 2023. स्पष्टीकरण: 28 मे 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाचे उद्घाटन केले. 5. मिशन चंद्रयान 3ने कोणत्या ठिकाणी सॉफ्ट लँडिंग केले? चंद्राचा उत्तर ध्रुव, चंद्राचा मध्यभाग, चंद्राचा दक्षिण ध्रुव, मंगळावर. उत्तर, चंद्राचा दक्षिण ध्रुव. स्पष्टीकरण: चंद्रयान 3ने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा भारत हा पहिला देश ठरला. 6. 2025 साली भारतात होणाऱ्या जी-20 परिषदेसाठी कोणते शहर यजमान आहे? मुंबई, दिल्ली, वाराणसी, अहमदाबाद. उत्तर, दिल्ली. स्पष्टीकरण: दिल्ली इथे जी-20 परिषदेचं मुख्य आयोजन होत असून भारत जी-20 अध्यक्षपद भूषवित आहे. 7. अलीकडे कोणत्या भारतीय खेळाडूने टेनिसमध्ये विम्बल्डन 2025 मिश्र युगल विजेतेपद जिंकले? रोहन बोपन्ना, सुमित नागल, सानिया मिर्झा, अंकिता रैना. उत्तर, रोहन बोपन्ना. स्पष्टीकरण: रोहन बोपन्ना यांनी विम्बल्डन 2025मध्ये मिश्र युगल विजेतेपद पटकावले आहे. 8. भारताचा नवीन CDS, Chief of Defence Staff, कोण निवडण्यात आले आहेत? General Bipin Rawat, general Anurag Verma, general Upendra Dwivedi, general Ajay Mishra. उत्तर, जनरल उपेंद्र द्विवेदी. स्पष्टीकरण: जनरल उपेंद्र द्विवेदी यांची भारताच्या दुसऱ्या सीडीएस म्हणून नेमणूक झाली आहे. 9. देशात नारी शक्ती योजना 2025 कोणत्या उद्देशाने सुरू झाली आहे? महिला शिक्षण, महिला सुरक्षा, महिला आर्थिक सक्षमीकरण, महिला आरोग्य. उत्तर, महिला आर्थिक सक्षमीकरण. स्पष्टीकरण: नारी शक्ती योजना 2025 अंतर्गत महिलांना स्टार्टअपसाठी अनुदान, कर्ज सुविधा व प्रशिक्षण दिले जाते. 10. नुकतीच कोणती भारतीय company World's Most Innovative Company 2025 यादीत पहिल्या 10मध्ये आली आहे?
टाटा कन्सल्टन्सी, इन्फोसिस, रिलायन्स जिओ, झिरोधा. उत्तर रिलायन्स जिओ. स्पष्टीकरण: 5G, AI आणि रुरल टेक क्षेत्रातील योगदानामुळे फास्ट कंपनीने रिलायन्स जिओला 2025मध्ये सर्वात नाविन्यपूर्ण कंपन्यांमध्ये स्थान दिले आहे.